नमस्कार सर्वांना, सर्वप्रथम shree Swami Samarth. तर स्वागत आहे आपल्या चॅनेलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला महालक्ष्मी आईसाठी सुंदर अशी साडी शिवून दाखवणार आहे. मार्गशीर्ष महिना चालू आहे आणि महालक्ष्मी आईची कलश स्थापना आपण करत असतो आणि त्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या आपण महालक्ष्मी आईला परिधान करत असतो. तर आज एक नवीन प्रकारची डिझाईन मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जसं घागरा चोली वगैरे असते ना, त्या टाईपमध्ये एक नवीन डिझाईन मी तुमच्यासोबत शेअर करते. फर्स्ट टाईम मी सुद्धा ट्राय करणार आहे ती डिझाईन आणि तुमच्यासोबत सुद्धा शेअर करणार आहे. त्याचा माप वगैरे मी डिटेलमध्ये तुम्हाला सांगणार आहे आणि डिटेलमध्ये शिवून दाखवणार सुद्धा आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि व्हिडिओ जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता आपण महालक्ष्मी आईसाठी सुंदर साडी शिवायला सुरुवात करूया.
तर आता आपण महालक्ष्मी आईसाठी सुंदर अशी साडी शिवायला सुरुवात करूया. हे एक प्रकारचा घागरा टाईपमध्ये आपण ही साडी शिवणार आहोत. एक वेगळी डिझाईन आपण ट्राय करतोय आणि एक वेगळी डिझाईन मी तुमच्यासोबत शेअर करते. तर आता आपण महालक्ष्मी आईसाठी साडी शिवायला सुरुवात करूया. मी माप तुम्हाला व्यवस्थित सांगते, तर तो माप तुम्ही समजून घ्या. नवीन डिझाईन आहे, मी पण फर्स्ट टाइम ट्राय करते आणि तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर आता बघा, हा मी अस्तर घेतलेला आहे. अस्तरचा माप मी तुम्हाला नंतर सांगेन. फक्त एक अखंड कापड जो अस्तरचा तुकडा आहे तो घेतलेला आहे. त्याच्यानंतर मेन जो आपला कापड आहे तो बघा, हा जो कापड आहे तो वेल्वेटचा कापड आहे. हा राणी पिंक कलर आहे आणि हा येलो कलर आहे. असे मी याचे तुकडे करून घेतलेले आहेत. आता ह्या तुकड्यांची जी उंची आणि जे कटिंग केलेलं आहे, फक्त त्रिकोणमध्ये खाली कटिंग घेतलेलं आहे. तर बघा, याची जी उंची आहे टोकापासून ती सात इंच उंच आहे आणि याची जी वरची रुंदी आहे ती दोन इंच आहे. बघा, याची जी वरची रुंदी आहे ती बरोबर दोन इंच आहे. आणि हे जे त्रिकोण जे घेतलेले आहेत, हे शेप घेतलेले आहेत, ते सुद्धा या टोकापासून पुढे दोन इंच घेतलेला आहे, इकडून पण दोन इंच आणि मग नंतर हा वरती असा तिरका वरच्या दोन इंचावरती रेषा देऊन मिळवलेला आहे आणि हे तुकडे करून घेतलेले आहेत. अशा प्रकारे बघा, एक गुलाबी रंगाचा तुकडा, एक पिवळ्या रंगाचा तुकडा असे मी जॉईन करणार आहे. त्यासाठी मी गुलाबी रंगाचे टोटल तीन तुकडे घेतलेले आहेत आणि पिवळ्या रंगाचे दोन तुकडे घेतलेले आहेत. तर आता आपल्याला जॉईन कसं करायचं आहे, वस्त्र कसा शिवायचा आहे बघा. तर सगळ्यात पहिल्यांदा गुलाबी रंगाचा, त्याच्यानंतर पिवळा रंग असणार आहे, परत गुलाबी रंग असणार आहे, त्यानंतर पिवळा रंग असणार आहे आणि त्याच्यानंतर परत गुलाबी रंग असणार आहे. अशा प्रकारे ही आपली अशी साडी तयार होणार आहे. तर याला आता आपल्याला जॉईन करून घ्यायचं आहे. तर जॉईन कसं करायचं मी तुम्हाला एक सांगते. तर बघा, हा जो कापड आहे ही सरळ बाजू आहे, गुलाबी रंगाची ही सरळ बाजू आहे आणि पिवळ्या रंगाची ही सरळ बाजू आहे. हे दोन्ही एकमेकांवरती असं ठेवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि ही जी एक लाईन आहे, हा जो एक उभी रेष आहे ही, याच्यावरती आपल्याला एक पाव इंच मार्जिन सोडून आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. ही अशी शिलाई मारून झाल्याच्या नंतरला काय होईल, हा वेल्वेटचा कापड आहे ना त्यामुळे तो चिटकतो, तर व्यवस्थित आपण घ्यायचा. हे बघा, अशी ही याला एक पाव इंचावरती शिलाई मारून घेतल्याच्या नंतरला हा कापड असा ओपन होणार आहे इकडे आणि हे जॉईंट होणार आहे. तर आता मी सगळ्यात पहिल्यांदा अशी एक शिलाई मारून घेते आणि मग तुम्हाला एक दाखवते आणि मग नंतर पुढचं करते. हे बघा, एक सरळ शिलाई मारून घेतली इथून अशी. आता ह्या शिलाईवरून ओपन केलं ना की हे असं ओपन होणार. हे बघा, असं हा जॉईंट तयार होणार आहे. तर आता आपल्याला परत याच्या पुढे करायचं आहे. आता पिवळ्या रंगाला परत पिवळ्या रंगावरती गुलाबी रंग उलटा मारायचा आणि परत याच्यावरती अशी शिलाई मारून घ्यायची. हा जो खालचा टोक आहे ना तो व्यवस्थित जुळवून घ्यायचा. वरती जर एखादा वेळेस कापड जर एक्स्ट्रा झाला तर तो आपण कटिंग करून घेऊ शकतो, पण खालचा जो टोक आहे ना तो व्यवस्थित जुळवायचा. आता इथे शिलाई मारून झाल्याच्या नंतर हा परत उलटा मारायचा आणि त्याच्यावरती पिवळ्या रंगाचा, नंतर गुलाबी रंगाचा, असं मी टोटल जे काही पाच तुकडे घेतलेले आहेत ते व्यवस्थित जोडून तुम्हाला दाखवते. तर बघा, सुंदर अशी ही आपले जे प्लेट्स किंवा हे जे पॅचेस आपण घेतले होते ते व्यवस्थित असे जोडून झालेले आहेत. खूप सुंदर अशी डिझाईन वाटत आहे. जर छोट्या साईजमध्ये आपण आजची जी वस्त्र आहे तो शिवत आहोत, कारण बघा ही सात इंचाची आहे आणि सहा इंचाच्या कलशासाठी हे प्रॉपर बसणार आहे मेजरमेंट. आणि आता बघा व्यवस्थित असं झालेलं आहे आणि आता मागच्या साईडने सुद्धा फिनिशिंग प्रॉपर आहे, पण ह्या वेल्वेटच्या कापडाचे धागे दोरे वगैरे निघत असतात, म्हणून आपल्याला काय करायचं आहे बघा, आताच याच्यावरती पिवळ्या रंगावरती गुलाबी रंगाचे थोडे थोडे धागे लागलेले आहेत, ते नंतर आपण व्यवस्थित फिनिशिंगसाठी काढून टाकायचे. पण आता जो अस्तर मी तुम्हाला सांगितला तर तो अस्तरचा तुकडा आपल्याला घ्यायचा आहे. तर बघा, हा अस्तरचा तुकडा लांब आहे, तर इथे मी अस्तरवरती हा जो आपण प्लेट्स मारून घेतले आहेत म्हणजे जे पॅच लावून घेतलेले आहेत ते मी अस्तरवरती उलटा ठेवत आहे. बघा अशा पद्धतीने हे उलट ठेवत आहे मी. हे बघा, आता हे उलट ठेवल्याच्या नंतर मी हा वरचा जो कपडा आहे ना, कपड्याच्या मापानुसार आहे ना अस्तर थोडासा कटिंग करून घेते. आता मी तुम्हाला ह्या अस्तरचा माप सांगते मी किती घेतलाय. तुम्ही थोडंसं कमी घेऊन सुद्धा करू शकता. जसं हा ॲक्च्युली मापाची काही गरज नाहीये, पण जो जे तुमचं जे हे पॅच तयार होणार ना सेम पॅच हा आपल्याला अस्तरवरती ठेवून बघायचा आहे आणि तेवढाच आपल्याला अस्तर घ्यायचा आहे. तर आता मी हा अस्तर घेतलाय. आपल्याला काय करायचं आहे आता, ही जी कॉर्नर आहेत असे हे जे कॉर्नर साईडची जी टोकं आहेत त्याच्यावरून आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. बघा इथून असं पूर्ण तिन्ही बाजूने शिलाई मारून घ्यायची आहे. इथे त्रिकोण त्रिकोण आणि दोन बाजूने अशी सरळ क्रॉसमध्ये आपल्याला, आणि वरची जी बाजू आहे ती आपल्याला ओपन ठेवायची आहे. अशा पद्धतीने शिलाई मारून घ्यायची आणि नंतर मग त्याचा साईडचा जो कापड आहे तो कटिंग करून द्यायचा आणि याला मग सरळ करून घ्यायचं. तर बघा हे असं व्यवस्थित अशी शिलाई मारून घेतली आणि साईडचा जो कापड होता ना तो कटिंग करून दिला. तर आता काय करायचं, ह्याला आहे ना जे कॉर्नर्स आहेत, जे टोका आहेत ना त्यांच्यावरती पण आपल्याला कट्स मारून घ्यायचे, छोटे छोटे कट्स मारून घ्यायचे. शिलाई कट नाही झाली पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला कट मारून घ्यायचे आणि ह्या कापडाला आहे ना आपल्याला सरळ करून घ्यायचंय, म्हणजे आतली बाजू जी आहे ना ती बाहेरच्या बाजूला काढायची आहे आणि त्याच्यावरती आपल्याला एक दाब शिलाई द्यायची आहे. तर बघा मी हे कट्स मारून घेतलेत. आता याला सरळ करते आणि दाखवते. बघा खूप सुंदर असं एकदम प्रॉपर असा आपला जो बेस आहे ना तो तयार झालेला आहे. मागच्या साईडने सुद्धा बघू शकता एकदम व्यवस्थित फिनिशिंग आहे, कुठेही धागे दोरे आता निघणार नाहीयेत. आणि हे जेव्हा टोकं वगैरे आपण बाहेर काढत असतो ना तेव्हा अशा प्रकारच्या स्क्रूड्रायव्हरने एकदम नाजूक हाताने काढायची, कारण हा वेल्वेटचा कापड एकदम सॉफ्ट असतो ना, त्याचे धागे दोरे लगेच निघतात आणि ते असा कॉन्ट्रास्ट कलर असेल ना मग त्याला ते लागतं. त्यासाठी आपल्याला एकदम सावकाशपणे काढायचे आहेत. आता हे काढून झालेत. आता आपल्याला काय करायचंय, हे साईडने ना दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. अशा पद्धतीने ना आपल्याला दाब शिलाई देऊन घ्यायची आहे, म्हणजे व्यवस्थित ते प्रॉपरली सेट होऊन जातील.
बघा, खूप सुंदर अशी दाब शिलाई आपली देऊन झालेली आहे आणि अजून परत एकदा व्यवस्थित हे सेट झालेलं आहे. तर आता आपल्याला पुढे काय करायचं आहे की याला आहे ना साईडने लेस लावून घ्यायची आहे. तर माझ्याकडे एक सुंदर अशी गोल्डन रंगाची त्रिकोण मधली लेस आहे, तर ती मी लावून घेणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी ही त्रिकोणवाली जी लेस आहे ती लावून घेणार आहे आणि ती खूप सुंदर दिसणार आहे. आपल्याला पूर्ण हे त्रिकोण त्रिकोण शेपमध्ये आणि या बाजूने सुद्धा लावायचे, वरच्या वरून सुद्धा आपल्याला लावायची आहे, पण नंतर जेव्हा नाडी लावून झाल्याच्या नंतर आपण ती लेस लावणार आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा मी ह्या तीन बाजूंना ही लेस व्यवस्थित अशी लावून घेते आणि नंतर लेस लावल्याच्या नंतरचा जो लुक आहे तो तुम्हाला दाखवते. तर बघा, एकदम व्यवस्थित अशी आपली ही लेस लावून झालेली आहे आणि खूप सुंदर असा लुक येत आहे साडीचा, एकदम सिंपल आणि खूप सुंदर अशी वाटते. तर आता आपल्याला पुढे काय करायचं आहे, इथे आपल्याला एक नाडी लावून घ्यायची आहे. तर यासाठी मी वेल्वेटचाच कापड घेतलेला आहे. बघा, जी साईडची जी किनारवाला जो कापड असतो तो घेतलेला आहे, त्याच्यावरती आपल्याला हा अशा पद्धतीने ठेवायचा आहे. शिलाई मारून घ्यायची, नंतरला फोल्ड मारून जसं आपण नाडी तयार करतो त्या पद्धतीने आपल्याला राऊंड शेपमध्ये पूर्ण नाडी तयार करून घ्यायची आहे. तर मी नाडी तयार करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. बघा, आपली सुंदर अशी नाडी तयार झालेली आहे आणि व्यवस्थित अशी फिनिशिंग सोबत आपण हे पूर्ण काम केलेलं आहे. तर आता ही जी लाईन आहे इथून इथपर्यंतची, जसं कंबरपट्टा आपण म्हणतो त्या पद्धतीने मी इथे सुद्धा लेस लावून घेते. हे बघा, अशा पद्धतीने इथे सुद्धा मी लेस लावून घेते, म्हणजे खूप सुंदर असा अजून लुक येतोय, खूप छान वाटते. तर बघा, इथून मी लेस लावून घेतली आणि पूर्ण आपली ही साडी तयार झालेली आहे. खूप सुंदर अशी साडीची डिझाईन वाटते आणि सिंपल अशी सोबर एकदम वेगळ्या टाईपची ही डिझाईन आहे आणि खूप सुंदर अशी तयार झालेली आहे. तर ही साडी महालक्ष्मी आईला परिधान केल्याच्या नंतर खूप सुंदर असा लुक येणार आहे. साडीवरती मॅचिंग असा मी पदर सुद्धा शिवलेला आहे. बघा, पिवळ्या रंगाचा वेल्वेटच्या कापडाचाच हा पदर आहे. याची जी लांबी आहे ती सोळा इंच आहे आणि रुंदी जी आहे ती अडीच इंच रुंद घेतलेला आहे. तुम्ही अर्धा अर्धा इंच एक्स्ट्रा घेऊन फोल्ड मारून शिलाई मारण्यासाठी घेऊ शकता. आणि वरती मी ही लेस लावलेली आहे. खूप सुंदर असा हा पदर आणि ही साडी आपली तयार झालेली आहे आणि महालक्ष्मी आईला परिधान केल्याच्या नंतर खूप सुंदर दिसणार आहे. तुम्हाला ही जर व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात आपण अशा पुढच्या नवीन वस्त्रासोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.